नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर माझा मी दोन दिवस गेले होते, तर असा पसारा पडलेला आहे आणि आता तो मला आवरायचा आहे, डन करायचा आहे. कारण मी बुधवारी संध्याकाळी गेले होते, स्वयंपाक वगैरे करून आवरलं होतं, पण नानांचं रात्रीचं जेवण, कालचा नाश्ता वगैरे, त्यामुळे पसारा पडणारच. आणि रात्री पण मी ब दमून आलते, त्यामुळे मी काही आवरलं नाही. आणि मी आणली होती थोडी घरून अंडी, म्हणजे आणि त्यामध्ये तांदूळ आणलेले आहेत आपले रेशन तांदूळ. तर म्हटलं चला तांदळाचं काहीतरी यूज व्हावं, नाही तर ते तसेच खराब होतात आमच्या इकडे, पडून रा राहिले की मग त्यात जाळी होते, टाकून द्यावं लागतात. असं मग म्हटलं यातले अंडे काढूया, कारण अंडी पिल्लूला आणि पिल्लूच्या पप्पांना आवडतात. त्यामुळे म्हटलं चला थोडे अंडे घेऊन जाऊ. एवढी गडबड माझी लग्नाहून आल्यानंतर ना, हे गोळा कर ते गोळा कर, कारण काकी मम्मी गावातच होत्या, कारण त्यांना आता सोनमुख बघितल्याशिवाय त्यांना येता येत नव्हतं. आणि त्यातून घरचं लग्न म्हटल्यानंतर ना ते बरं पण दिसत नाही असं. आणि मग मी आले नंतर ना आजीला जेवण घातलं, कारण माझ्या आजीचं नंतर ना एक आत्ता ऑपरेशन झालेलं आहे, डबल ऑपरेशन, तेच पण डबल, कारण भरपूर तिला त्रास होत होता म्हणून रिटर्न करावं लागलं आम्हाला ते. आणि आता आता ठीक आहे ती, पण तिला टायमिंग टायमिंग जेवण वगैरे. मग काकी मम्मी म्हण तू घरी जा आणि आईला जेवण घाल आणि मग तुझं आवर. आणि त्यांची सगळ्यांची इच्छा होती मी रात्री थांबावं म्हणून सगळ्यांची, पण मला थांबून जमणार नव्हते. आणि मोठे मोठे अंडे आहेत आणि घरच्या म्हणजे गावरान कोंबड्यांचे अंडे आहेत आमच्या. तर कारण ते म्हणतात ना मोठ्या कोंबड्यांची तर अंडे. आणि मग मी थोडी अंडी घेतली आणि त्यातच मग चप्पलचा बॉक्स होता, न्यू चप्पलचा बॉक्स पुन्हा भावाच्या कोणाच्या, आणि मग मी त्यात टाकले आणि म्हटलं चला याच्यात आता काहीतरी घेऊन जाऊया, म्हणजे तांदूळ वगैरे काहीतरी. आणि आता म्हटलं इडल्या, आणि त्यातून माझे तांदूळ सगळे पडवीला, सॉरी पडवीलाच बोलते, तिकडलं हे आलं इथं आपल्या ह्याच्यात पडले. तर अंडी एवढे आणलेले आहेत मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते. फ्रीजमध्ये पण एवढा आता भाजीपाला झालेला आहे, वाटाणा वगैरे, कारण त्या दिवशीच हे झालं, म्हणजे आमच्या नानांनी पुण्याहून येताना एक गोणीच आणली होती वाटाण्याची, तर मग इथं दिला मला काय, मग ते फ्रीजमध्ये आता जागाच नाही राहिली. रात्री पण मी थोडी भाजीपाला आणला तर अस्ताव्यस्त कसं पण टाकला ना, त्यामुळे त्याच्यात जागा नाही राहिली. आता अंडी तर फ्रीजमध्ये ठेवावं लागते ना, आणि आणि थंडीत अंडी खाणं खूप चांगलं आहे. आणि पिल्लूला कधी मध्ये काही नसलं की पटकन आपलं देता येतं ऑमलेट करून. आता पिल्लूसाठीच म्हटलं तर तांदूळ भिजाय घालावं, म्हणजे उन्हाच्याला पिल्लूला इडली होईल म्हणून. आणि आता पसारा आवरायचा, आधी मी भांडी घासणार, कपडे धुवून घेणार, झाडू मारणार आणि मग माझ्या बॅग आवरणार. आज काही फरशीला माझ्या मुहूर्त नाही आहे, तर उद्या एवढा एकदमच नाही हे होणार, मला आवरता येणार नाही. आणि कारण ना एक दिवस असल्यामुळे भरपूर धूळ पण झालेली आहे, तर आधी झाडून झटकून घ्यावं लागणार आहे. तर काहीच कंटिन्यू.
तर आत्ता आनंदीला आंघोळ घातलेली आहे आणि तिचं आणखी आवरायचं आहे, पण आत्ता वाजलेलं आहे साडेबारा. तर मला थोडीशी भूक लागली आहे, पण आत्ता लगेच नाही जेवणार असं आत्ता आवरायचं आहे, पण आवराय घेतलं तर आणखी जास्तच वेळ जाईल, त्यामुळे अगोदर आनंदीचं आवरते आणि मग माझं आवरायला सुरू करते. आनंदी चल. त्यातून खिडकी उघडली की डोळ्या ऊन सगळं चमकतंय. आनंदीचे केस बांधायचे, पण आमचा कंगवा बॅगमध्येच असेल तर बॅगमधून काढायचा. तिला झालेली आहे सर्दी. काल आईस्क्रीम नको खाऊ म्हटलं तर आईस्क्रीम खाल्ली, आता आली सर्दी. चल बाळा. तर गाईज आत्ता बसलेला आहे जेवायला, वाजलेले आहेत एक. आणखी व्हिडिओ काल दोन दिवस झाला एडिट नाही केला किंवा अपलोड नाही केला. तर पिल्लूसाठी भाजला आता वांग, कारण तिखटाची भाजी होते म्हणून. आणि मी काल आणली होती कांद्याची पात, तर सकाळी मी कांद्याची पातच बनवली होती डाळ टाकून. मला आवडते कांद्याची पात, म्हणजे आम्हाला आवडते, नानांना मला वगैरे. तर म्हणलं पिल्लूला भरवत भरवत माझं पण जेवण होईल, कारण भूक लागली होती, दुपार झाले आहे आणि थंडीत जरा जास्त भूक लागते आपल्याला सारखी सारखी, कारण थंडीमुळे भूक वाढते असं म्हणतात, थंडीत भूक वाढते. आणि मध्ये मध्ये मला जे हे केलं त्यामुळे माझं जेवण जात नव्हतं, पण आता मला भूक लागायला लागली आहे. तर अजून डिनरचा प्लॅन, I mean जेवण काय बनवायचं रात्रीचं असं माझं चाललेलं आहे. काय बनवावं आधी शेटला विचारणार, पुरणपोळी खायची का काय. आणि तर गाईज घेतले आता जेवायला, तुम्ही पण या. चला. मी आत्ता मस्त असा <laughs> पसारा झालेला आहे. तर आता म्हटलं चला अगोदर माझ्या कपड्यांची आवरावर करून घेऊया आणि मग ज्वेलरी आवरावर करायची. तर ही बॅग मस्त अशी आता पसाऱ्याने भरलेली आहे. आता म्हटलं आधी कपाट आवरावं, कारण त्या दिवशी मला नेटवरच्या साडीवरला पेटकोट भेटत नव्हता, तर मी इकडल्या साड्या तिकडं तिकडून इकडं असं करून ठेवलेलं आहे. आणि मग आता म्हटलं चला आवरून घेऊया. आणि ज्या माझ्याकडे न यूज केलेल्या नवीन ज्या साड्या येतात इकडून तिकडून कुणी दिलेल्या वगैरे, तर आता म्हटलं ते एका साईडला काढून ठेवा, कारण कितीही आवर आवर केले ना तरी माझ्या कपाटात पसारा हा दिसतो साड्यांचा. आणि घालायला गेलं ना एक साडी मिळत नाही मला व्यवस्थित, आणि असं बघायला गेलं ना भरपूर पसारा असं होतं. तर चला तुम्ही आता हे करा, वॉच करा, बघा कसं आवरते मी. आवरायला काय एवढं मला जमत नाही बरं का, कितीही केलं तरी पसाराच होतो माझ्याच्याने, का माहीत नाही. तर चला.
तर हा आहे पसारा. अगोदर मी साड्या काढते, घड्या आहेत त्याच आणखी एकदा फोल्ड करते आणि वरच्या नाही ते खालच्या आहेत त्या, कारण सगळंच म्हणल्यावर लई पसारा माझा राडा जास्त होईल कामापेक्षा. तर ते तर पिल्लूचे कपडे वगैरे पण. आणि आता चला, तर अशा प्रकारे हे मी आवरलेलं आहे कपड, कारण ते नंतर ना फोल्ड केलं, जास्त फोल्ड केलं, फार डायरेक्ट पॅकच केलं वरपर्यंत. वरचं आहे असं ठेवलं, पण इकडचं जरा भाग आवरला आहे. पिशव्या पिशव्या ज्या होत्या त्या बाहेर काढलेल्या आहेत, त्या पण पिशव्या लागतात तर घडी घालून ठेवणार आहे. मधला जो हा कप्पा होता तो मोकळा केलेला आहे, त्यामधला तो शालू होता ते खालच्या कप्प्यात ठेवलेला आहे, मध्ये मोकळं केलेलं आहे.
तुम्हारी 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 तुम्हारी
आणि आता हे आवरून झालेलं आहे.
हॅलो
त्यानंतर ना इकडे कपडे जे रेग्युलर यूजला लागतात ते कपडे इकडे काढलेले आहेत. आणि हा मेन पसारा आता आवरून घ्यायचा आहे. आणि आता मी सगळं काढून ठेवून घेते आणि मग परत पटपट पटपट आवरते. आवरल्यानंतर ना सगळं मोकळं केल्यानंतर ना भारी दिसतं. तर आता मी घेते आवरून. तर चला पहा कसं टाकलेलं आहे पसारा त्या दिवशी जाताना मी. तर गाईज हे मी असं म्हणजे आवरलेलं आहे. आणि पिल्लूचा टाळ बऱ्याच दिवसांनी सापडला. आणि अगोदर वरती जे बॉक्स होते ते खाली लावलेत आहेत. आणि जे खालच्या बॉक्समध्ये आपले कॉस्मेटिक सामान होतं त्यात बांगड्या भरल्या आणि दुसऱ्यात बांगड्या ज्या होत्या त्या ह्याच्यात भरल्या, असं करून. आणि एक मोकळा ठेवलेला आहे जेणेकरून काय आणलं ठेवलं पटकन तर त्यासाठी. आणि त्यानंतर ना हे माझं बघितलंच आहे तुम्ही, मी हे पण एक मोकळं ठेवलेलं आहे. पण पलीकडच्या ह्या कपाटामध्ये आणखी एक मोकळा पीस करायचा होता पण झाला नाही. तरी पण शेटचे ब्लेझर दिवाण म्हणजे बेडमध्ये टाकून दिलेले आहेत. इथे पण इस्त्रीचे कपडे होते ते बॅग्स आहेत तिथे त्याच्यात साठवून दिलेले आहेत. इकडे यांचे कपडे लावून ठेवलेले आहेत. आणि एवढ्या कॅरी बॅग म्हणजे पिशव्या जे म्हणतो ते आपण अंखा केळी,
खायचे काढून ही काढून
तर एवढ्या पिशव्या साचलेल्या कपाटात, इकडे कोच तिकडे कोच, ते एकदम काढल्या आणि ह्यामध्ये घड्या घालून घा ठेवल्या, कारण ह्या पण लागतात ऐन वेळेस कशाला पण.
काढून दे मम्मा तुम्ही.
तर एवढ्या अशा पाऊस असलेला आहे. पिल्लूला आता केळी वगैरे चारते. तर खूप दमले मी आणि माझ्या कानाला दुःख झालेलं आहे. त्यामध्ये परत झाडू मारून घेतला, काही काही सामान निघायचं. अरे आता नको पसारा करू, आत्ताच आवरलंय मी.
हा.
काल घरून येताना मी काही फ्रूट आणले, म्हणलं आनंदीला लगेच खायला म्हणलं की काय डाळिंब, मोसंबी, संत्रे आणि हे पेरू आमच्या काकांच्या रानातले आहेत, जे काठीला असतात ते म्हणजे नानांच्या आमच्या मावसभाव, तर आमच्या आबा म्हणतो आम्ही त्यांना, आबाच्या रानातले आहे.
मला मला मोसंबी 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 मोसंबी
हां, मोसंबी आणि पपई पण आणलेले आहे. आता मी पपई खाणार आहे. केळी पण आमची घरचीच आहे, इथल्या रानातली राशींच्या म्हणजे हां पेरू वगैरे म्हटलं लागतो आम्हाला.
तर मी ही बघा मा माझा पिल्लू आणलेला आहे. ओके बघा माझा मोसंबी बघा, ही बघा.
पेरू इतके मोठे मोठे आले होते, एक एक किलोचं एक एक पेरू असं.
ओके बघा, ही बघा, ही आता
हां ठेवते आहे, एवढं जड आहे. आता आम्ही पपई खातो. काल एक कप कापली होती तर गोड होती पपई, तर आता ही बघतो कशी आहे.
आता मी खाते पिल्लू.
ही मोठी होती, कालची छोटी होती पण लय गोड होती. आता ह्याला बघतो चिरून. कशी आहे पिल्लू?
गोड गोड
गोड गोड आहे काय? तर पिल्लूचं पार तो पाणी पडोसचं चाललेलं आहे खायचं. आणि एक फोडा अगोदर पिल्लूला दिली आणि आता छोटे छोटे काढते, ती जरा मोठीच झाली. आणि ह्यामध्ये बिया पण आहेत, कालच्या याच्यामध्ये बिया नव्हत्या. तर आता मी बघते टेस्ट करून गोड आहे का काय. पिल्लू म्हणते गोड आहे म्हणून. तर आता आनंदीसाठी केलेले आहे मिठाच्या आळूवड्या. आधी उकडून घेतलेल्या आहेत, नंतर ना आता परतायला टाकलेल्या आहेत. आणि इकडे याला परत नंतर ना मसाला लावून परतणार आहे, कारण तिला आवडतात म्हणून. अगोदर फक्त आज मिरची चिरून टाकलेली आहे, वाटून नाही टाकली कारण तिला तिखट लागेल म्हणून. आणि आता तिला मिठाचा आणि हळद टाकून जिरे थोडं ते परतायला ठेवलेले आहेत. भाकरी झालेल्या आहेत, पण मी घातलेलं होतं सकाळी इडलीसाठी तांदूळ भिजायला, तांदूळ वगैरे हे मूग. आणि आता मग म्हटलं चला वाटून घेऊया, सकाळी भिजत घातलं होतं, तर आता मी वाटून घेते, मग रात्रभर फुलायला ठेवायचं. आणि भरपूर मारलं, आणि कारण एवढा त्रास दिला तिला, म्हणते मी एवढं हॉर्लिक्स टाकले नको टाकू, तिने बरोबरचा हॉर्लिक्स टाकला आणि म्हणली खाली दे ग्लास, खाली घेतला आणि सगळं सांडून टाकला. मग काय माझा ताबा सुटला आणि मग मी काय मारलं तिला, भरपूर रडले, पण मलाच वाईट वाटलं तिला. मग तिच्या आवडतीचा पदार्थ म्हणलं करावं, कारण नको असतं मारायला पण न इलाज असतो. तुम्ही समजू शकता किती त्रास देतात मुलं. आणि असं मग त्रास दिल्यानंतर ना मग भरपूर असं वैताग येतो आणि मग असं चिडचिड होती किंवा मारहाण होती मुलांवरती. पण नाही शक्यतो मारायचं मी टाळते, पण तरी ऐकतच नाही ती. <laughs> भरपूर आज मार खाल्ला तिने मगाशी, मला खरंच खूप वाईट वाटलं. एवढं आपण त्या मुलांना एवढं लाडाने प्रेमाने सांभाळायचं ना, असं आपणच मारल्यानंतर ना जे वेदना होतात ना, सो सॅड.
आणि आता मला दोन तीन दिवस तरी करमणार नाही. गेल्या वेळेस मी मारलं होतं तर मला असं लई वेगळं फील व्हायचं. पण तिला शिस्त लावणं पण माझं हे फार वेड्यासारखी करते. तर आता मी हे मिश्रण वाटून घेते आणि हे ह्यामध्ये मी थोडे पोहे पण ॲड केलेले आहेत. ते पोहे पण भिजत ठेवले, दोन भाकरी केल्या कारण नाना जेवून येणार आहेत आणि मी आणि ते आणि आनंदी, त्यामुळे मग आता म्हटलं चला हे बघता बघता हे होऊन जाईल, मग आवरलंच काम. तर आत्ता संध्याकाळचं आवरलं आणि वॅसलीन वगैरे बॉडी लोशन लावून आनंदी लावलं, मी लावलं, कारण स्किन खूप तडकली आणि तडकल्यामुळे हात वगैरे खांजतात आहेत. त्यातून थंडीत वॅक्स केल्यामुळे तर जास्त त्रास होतो, असं खांज होते सगळंच हात आणि ते <laughs> थंडीने तर जास्त अंग जास्त खांज होतं. आणि तो डोन झालेला आहे, पण आनंदी खात आहे बिस्किट आणि दूध, कारण तिचे पप्पा जेवण करतात ते मग ते मीच एकटीने जेवण केलं, त्यांना वेळ लागणार होता म्हणून. तर आता माझा आवरलेला आहे. गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye.